हॅलो, गुड मॉर्निंग. कसे आहात सर्व? तर आज आमच्या चिकूचा birthday आहे आणि एवढी खुश असते ना birthday असला की काय सांगू तुम्हाला. तर एवढी सर्व चॉकलेट्स ती आता शाळेत वाटायला घेऊन चालली आहे. तर तिला मी आता बसपर्यंत सोडून आली, कारण पै तिचा birthday पण पहिल्यांदाच शाळेत सेलिब्रेट होणार आहे. कारण दोन वर्ष तिचा birthday सेलिब्रेट झालाच नाही, कारण सॅटर सॅटर्डे तरी यायचा किंवा संडे तरी यायचा, मग सुट्टी लागायची. तर यावर्षी ती मंगळवार आला, तर म्हणून ती एवढी खुश होती, म्हणून तिने एवढे सर्व चॉकलेट्स घेऊन गेली आहे. तर बाक तिला सोडून आली बसपर्यंत, बाकीची सर्व कामं आवरून घेतली. तर दुपारच्या स्वयंपाकाला लागली. तर इथे मी दुपार दुपारी आणि रात्रीसाठी डाळ बनवायला घेतली आणि संध्याकाळ रात्री मी जेवणात उसळ बनवणार आहे. त्यासाठी आत्ताच वाटाणे भिजत ठेवले. एका साईडला भात घात भात घातला. आता डाळीचा कुकर पण थंड झाला, तर डाळ पण फोडणीला फोडणीला ला घालून घेते. डाळ चांगली उक उकडून झाली आहे, तर फोडणीला घालून घेते आता. तर फोडणीला राई, जिरं, कढीपत्ता, लसूण फोडणीला घातलं आणि डाळ फोडणीला टाकली आणि हिंग फोडणीला टाकायचीच विसरून गेली, तर मग हिंग मी वरून टाकलं. आणि असं दुपारचं जेवण बनवून घेतलं. डाळ आणि भा भात, पापड आणि पापड तळले आणि थोडा आराम केला. आणि स रात्रीच्या स्वयंपाकाला पण लवकरच लागली. फटाफट पहिले आधी चपात्या करून घेतल्या, कारण मला चपात्या झाल्या ना की असं वाटतं की अर्धा स्वयंपाक झाला. आणि संध्याकाळचं आमचं पाणी पाणी पण संध्याकाळचंच येतं, म्हणून खूप घाई होते. आणि मला जायचं पण होतं केक आणायला. फटाफट तयार होऊन केक आणायला गेली. तर मी इथे डोंबिवली ईस्टला केक आणायला आली. तर पहिलं आधी मी सहयोग भंडारमध्ये आले, कारण इथे वेपर, चिवडा वगैरे खूप चांगले भेटतात, जे पाहिजे ते इथे भेटतं. सर्व प्रकारचे चिवडे, चिक्क्या, लाडू, परत बर्फी, पापड, लोणची, परत मेथीचे लाडू, डिंकाचे लाडू असे सर्व प्रकारचे इथे भेटतात. तर मी इथे वेपर्स आणि चिवडा घेतला आणि फटाफट निघाली तिथून आणि केकच्या शॉपमध्ये आले. ते इथे ओ केकमध्ये आले, मिलापनगरला आहे, डोंबिवली ईस्टला. आणि इथे केक केक भरपूर म्हणजे चांगल्या प्रकारे केक भेटतात. सर्व व्हरायटीचे केक इथे अवेलेबल असतात. तुम्ही बघू शकता, तुम्हाला दाखवते मी सर्व. आणि इथे पेस्ट्री पण बघा, सर्व प्रकारचे इथे पेस्ट्री भेटतात. ज्या फ्लेवरचे तुम्हाला केक पेस्ट्री पाहिजे आहे ते सर्व प्रकारचे इथे भेटतात. आणि इथे आम्हाला रसमलाई केक घ्यायचा होता, कारण लक्ष रसमलाई केककडेच जात होता. आणि इथे पेस्ट्री पण बघा, भरपूर साऱ्या व्हरायटी आहेत पेस्ट्रीमध्ये पण. आणि फायनली आम्ही रसमलाई केक चूज केला, रसमलाई केक घेतला. बघू शकता तुम्ही, केक घेतला आणि तिथून निघाले शॉपमधून, कारण मला घरी येऊन परत स्वयंपाक बनवायचा होता. तर घरी आल्यावर आता वाटाण्याची उसळ बनवायला घेतली. वाटाण्याची उसळ बनवा बनवताना बघितलं तर वाटण कमीच होतं. तर म्हटलं आता घाईघाईत कुठे वाटण करत बसू, तर माझ्याकडे ओलं खोबरं होतं, ते मिक्सरला फिरवून घेतलं आणि ते प ते वाट फोडणीत टाकलं. तर ते फोडणीला भाजी दिली आणि ते उसळ बनवायला घेतली आणि एका साईडला भात बनवायला घेतला आणि सर्व जेवण झालं झालं. आणि ते आता चिकूचा birthday सेलिब्रेट करायला घेतला. खरं तर बड्डे असा म्हणजे घ घरच्या घरीच करायचं करायचा होता, एवढा काय मोठा करायचा न नव्हता, तरी पण घाईघाई होतेच ना. तरी दिवस माझा कामातच गेला आज. आणि अशा प्रकारे तिचा birthday सेलिब्रेट झाला आहे. आजूबाजूची पण काही माणसं आली होती, मुलं पण आली होती तशी भरपूर. आता बड्डे झाला, थोडे फोटो काढले आणि अशा प्रकारे आमचा चिकूचा birthday झाला आहे. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि हां, सबस्क्राईब करायला विसरू नका. चलो बाय बाय, भेटू पुढच्या.